राम राम मंडळी, शुभ सकाळ. मी आहे समिता आणि आजच्या भोगीच्या व्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला सर्वांना भोगीच्या गोड मंगलमय शुभेच्छा. तर इथे आता मी तीळ लावून तांदळाची भाकरी भाजत आहे. थोडंसं वेगळं आहे ना, पण बाजरीचीच भाकरी का, दुसऱ्या कुठच्या धान्याची भाकरी का नाही? तर हो, असा प्रश्न पडतो. तर बाजरी आणि तीळ हे उष्ण असतात आणि हिवाळ्यात थंडीपासून शरीराचे संरक्षण झाले पाहिजे, शरीराला आवश्यक तेवढी उष्णता मिळाली पाहिजे, म्हणून तीळ लावून बाजरीची भाकरी भाजली जाते. आणि हिवाळ्यात बघा छान छान हिरव्यागार, चवदार, पौष्टिक आणि आरोग्यासाठी उपयोगी असलेल्या भाज्या उगवतात. म्हणून आजच्या दिवशी सर्व हिरव्या पालेभाज्या मिक्स करून एक छान तीळ टाकून भाजी बनवली जाते. आणि ऋतुमानानुसार ज्या ज्या भाज्या आणि फळं येतात त्या त्या भाज्या आणि फळं त्या त्या ऋतूमध्ये सेवन केली पाहिजे, खाल्ली पाहिजे, कारण त्या सर्व भाज्या आणि फळं आपल्या शरीराला आवश्यक असतात आणि त्या भाज्या आणि फळांपासून आपल्याला भरपूर सारे असे फायदे आपल्या शरीराला मिळतात. आणि म्हणूनच ऋतुमान आणि सणांचा खूप जवळचा संबंध आहे. तर मंडळी, आज मी बाजरीची भाकरी न भाजता तीळ लावून तांदळाची भाकरी भाजत आहे, कारण आमच्या कोकणात जास्त करून तांदूळ पिकतो आणि तांदळाच्या तसे इतर धान्याच्या पण भाकरी खाल्ल्या जातात. तर इथे आता मी भाकरी कशा बनवते ते तुम्ही बघितलंच असणार. आता भोगीची मिक्स भाजी कशी बनवते ते पुढे व्लॉगमध्ये बघूया.
चला तर मंडळी, इथे माझ्या भाकरी भाजून झालेल्या आहे आणि मस्तपैकी तीळ लावून खरपूस अशी भाकरी भाजून झालेली आहे. आणि आता हे बघा, भोगीची भाजी आता मी बनवते. जेवढ्या माझ्याकडे भाज्या अवेलेबल होत्या तेवढ्या घेतल्या आहेत बघा. तर चला आता मी भाजी फोडणीला घालते.
आता माझ्या सर्व भाज्या घालून झाल्यात, छान अशा कलरफुल एकदम दिसत आहेत. तर आता इथे आपण थोडंसं पाणी घालूया. तर हे बघा, इथे मी पाणी घालते. जेवढ्या आपल्या भाज्या आहेत त्याच्या हाफ ग्लास पाणी घालायचं आहे. हे बघा, बॉईल होण्यासाठी, कारण मी हरभरे टाकले तर हरभरे शिजायला पाहिजे. सो पाणी टाकलंय. तुम्ही वाफेवर थोडंसं पाणी घालून शिजवलं तरी चालेल. ते थोडं मीठ घालूया, छान लागेल भाज्यांना.
आणि वरून आपण भाजीमध्ये आपल्या आवडीनुसार तीळ, शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं घालू शकतो.
तर झाला, आता 10 मिनटं शिजू देऊया. तर इथे 10 मिनटं झालेली आहे. तर इथे आपली भाजी छान शिजली आहे. तुम्ही थोडं पाणी कमी घातलं तरी चालेल, सुकी होते छान. पण मला थोडा रस्सा पाहिजे होता, सो मी पाणी जास्त घातलं आहे. हे बघा, भाकरीबरोबर अशी छान भाजी खायला मजा येते. तर थोडीशी वरून कोथिंबीर. इथे आता आपण सर्व करूया भाजी. गॅस बंद करूया.
तर मंडळी, इथे आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे आणि हे बघा, अतिशय सुंदर दिसते, एकदम रंगी बेरंगी अशी कलरफुल भाज्या आहेत. आणि इथे मी हे बघा तीळ लावून भाकरी भाजलेल्या, पण ह्या बाजरीच्या भाकरी नाही आहेत, ह्या तांदळाच्या भाकरी आहेत. तर आमच्या कोकणात तांदळाच्या भाकरीच बनवतात, ते बाजरीची भाकरी चांगली असते थंडीमध्ये. सो आता माझ्याकडे बाजरी अवेलेबल नव्हती, मी तांदळाच्या भाकरी भाजलेली बघा. तर या भोगीची भाजी खायला. चला तर मी इथे तुम्हाला एक पीस तोडून दाखवते. बघा, शिजल्या आहेत चांगल्या भाज्या. छान अशा भाज्या शिजल्या आहेत हे बघा. तर चला, तुम्ही पण भोगीची भाजी बनवून खा आणि तुम्हाला सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप गोड मंगलमय हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त खा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. धन्यवाद, काळजी घ्या.